आपल्यासोबत उमरगा मतदारसंघाचे प्रवीण स्वामी आहेत. शिवसेना उबाठा गटाकडनं ते उमरगा मतदारसंघामधून विजयी झालेत. आत्ता हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. सर, हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. आज तुम्ही शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती विधिमंडळाच्या पायरीवरती आंदोलन केलं. एकूण काय विषय, सर्वांनी सोयाबीनच्या संदर्भात घोषणाबाजी दिली, कापसाची झाडं या ठिकाणी आली, एकूण काय विषय, काय मागणी आहे?
मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं हे हब समजलं जातं. मराठवाड्यामध्ये सत्तर टक्के सोयाबीनचं उत्पादन आणि बाकी इतर पीक होत असतं. एक रोख पीक, नगदी पीक म्हणून सोयाबीनकडे बघितलं जातं. पण गेली तीन वर्ष केंद्र शासन आणि राज्य शासन सोयाबीनच्या सोयाबीनला योग्य भाव देत नाही. इथं चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये म्हणजे दोनशे पंच्याण्णव रुपयाची वाढ फक्त या अभिभाषणाच्या मुद्द्यामध्ये केलेली आहे. आणि आम्हाला अपेक्षित आहे तिथं त्यांनी दहा हजार रुपये सोयाबीनला भाव द्यावा आणि कापसाला बारा हजार रुपये भाव द्यावा. कारण शेतकरी ज्या पिकांच्या जोरावर आपलं आयुष्य उदरनिर्वाह करतो ती पिकं म्हणजे ही नगदी पिकं आहेत. जर सोयाबीनचा भाव असाच कमी होत राहिला तर शेतकऱ्याला एक त्यांच्यावर खूप मोठं संकट ओढवेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेस सोयाबीनचं उत्पन्न जास्त होतं, शेतमाल कोणताही उत्पन्न जास्त होतं, त्या त्यावेळेस केंद्र सरकार बाहेरच्या देशाकडून आयात करतं आणि आमच्या शेतकऱ्याचा आवाज किंवा त्यांचा भाव कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतं. हे नक्कीच निषेधार्ह आहे. आणि आमची मागणी सतत राहिलेली आहे की सोयाबीनचा भाव दहा हजार आणि कापसाचा भाव बारा हजार मिळाला पाहिजे.
तर तुम्ही जी मागणी करताय, परंतु सरकारनं पाच हजार नऊशे हमी भाव दिलेला आहे, काय या सगळ्या संदर्भात काय सांगाल?
नाही, तीच आमची मागणी आहे की ती भाव वाढवून मिळावा आणि त्यानुसार खरेदी व्हावी. पंधरा टक्के मॉइश्चरचा प्रश्न आहे, खरेदी केंद्रावर होणारे गैरप्रकार आहेत, त्या सगळ्या बाबी आम्ही सरकारच्या निदर्शनास आणून देत आहोत. पण सरकार कुठेतरी त्याच्याकडं दुर्लक्ष करत आहे. शेतकरीच्या विरोधात आधीपासून होतं, आताही आहे. यापुढं शेत शेतकऱ्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, कारण जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याला आपण ओळखतो. भारत देशामध्ये ऐंशी टक्के लोकांचा व्यवसाय हा शेती आहे. महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे. त्या जगाच्या पोशिंद्याला आपण जगवावं, त्याच्या शेतमालाला योग्य भाव द्यावं, ही विनंती पहिल्यांदा पहिल्यांदा आम्ही सरकारला केली होती, परंतु ती विनंती ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये शासन नाही. आता आम्ही आंदोलनाच्या स्वरूपातून मागणी करत आहोत की सोयाबीनला दहा हजार आणि पांढरं सोनं ज्याला आपण म्हणतो कापूस, त्याला बारा हजार भाव मिळावा.
तुमच्या मतदारसंघामध्ये फेडरेशनची संख्या किती आहे आणि ते ते चालू आहेत का, जे सोयाबीन खरेदी केंद्र आहे शासकीय?
मला त्याबद्दल माहिती सांगता येईल. उमरग्याच्या जवळ गुंजोटी म्हणून आहे, लोहारा तालुक्यामध्ये काही फेडरेशन्स आहेत, पण तिथंही मॉइश्चरच्या नावाखाली माल नाकारला जातो, मातीच्या नावाखाली माल नाकारला जातो. शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या भाव शेतमाल व्यवस्थित घेतला जावा, शंभर टक्के नाही तर पंच्याण्णव टक्केपर्यंत त्यांचा माल घेतला जावा, अशी आमची वारंवार त्यांना सूचना केलेली आहे. बघूयात यापुढं काय होतं ते.
उमरगा मतदारसंघासाठी प्रवीण स्वामी यांचं काय विजन आहे पुढील पाच वर्षामध्ये?
उमरगा मतदारसंघामध्ये शेतरस्त्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना विजेसाठीचा प्रश्न आहे, ग्रामीण भागामध्ये पाण्यासाठीचा प्रश्न आहे, बेरोजगार युवकांसाठी उद्योगधंद्यांचा प्रश्न आहे. आम्ही ते येत्या पाच वर्षामध्ये या सगळ्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊ. एक शिक्षक म्हणून आम्ही गेली सत्तावीस वर्ष नोकरी करत होतो आणि तिथे एक नियोजनबद्ध काम करण्याची सवय आहे. आम्ही थोडासा पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये सर्व मतदारसंघामध्ये फिरून आमच्या प्रत्येक गावातील अडीअडचणींचा एक विषय पत्रिकेवर घेऊन गाववाईज आम्ही इथे यादी करत आहोत आणि त्या पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न करू.
माझा शेवटचा प्रश्न आहे, ज्ञानराज चौगुले यांच्या पंधरा वर्षाच्या राजकीय साम्राज्याला सुरुंग कसा लावला?
आता जनतेनं दिलेली साथ आणि आपण जी मैत्री जपली, जनसंपर्क ठेवला, एक प्राथमिक शिक्षक म्हणून जरी मी काम करत असलो तर वेगवेगळ्या सामाजिक संघटनांमधून आपण काम केलं, रोटरीसारख्या सामाजिक संघटनांमधून काम केलं, मैत्री सगळ्या पक्षातील लोकांशी जपली आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला. आपण एक सूत्रसंचालक निवेदक म्हणून काम केलेलो आहोत त्या भागातून आणि त्या माध्यमातून मी ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचलो आणि त्या लोकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला. एक सामाजिक कार्यकर्ता लोक म्हणून माझ्याकडे लोक आशेनं पाहत होते, एक चांगला पर्याय शोधत होते आणि आपल्याला एक चांगला पर्याय म्हणून जनतेनं निवडून दिलेला आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे.
तुम्ही विजयी झाल्यानंतर शुभेच्छा दिल्या का ज्ञानराज चौगुले यांनी? तुमचे मित्र होते, तुम्ही एकत्र काम केलं, एका संघात एकत्र काम केलं.
आम्ही खूप जवळचे मित्र, अगदी एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत काम केलेलं आहे. संधी मिळाली म्हणून मी एक सुप्त राजकीय इच्छाशक्ती होती, आपण निवडणूक लढवावी आणि आपण अपेक्षित आहे, शुभेच्छा द्याव्यात, इतकंच मी सांगू शकतो.
ठीक आहे, हे होते उमरगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी. मी Gunwant Danga, D R V news, Nagpur.